कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई करणं हा गुन्हा आहे का, की कामचुकार कर्मचाऱ्यांना पाठीशी घालणं गुन्हा आहे? हे प्रश्न विचारण्यामागचं कारण म्हणजे तुकाराम मुंढेंनी घरी पाठवलेल्या PMPMLच्या कामचुकार कर्मचाऱ्यांना पुन्हा रुजू केलं जाणार आहे. कामचुकार कर्मचाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या नगरसेवकांवर स्थानिकांनी चांगलेच ताशेरे ओढलेत. तुकाराम मुंढेंच्या बदलीसाठी राजकारण करणाऱ्यांनो, पुणेकरांच्या या प्रतिक्रिया नक्की ऐका.
आता हे सरकार आल्यानंतर एवढी परिस्थिती गंभीर आहे, अपंगाच्या सीटावरती अपंगाला बसायला मिळत नाही, ज्येष्ठ नागरिकाचं हाल, सगळ्या अडीअडचणी आहेत सर. बरोबर आहे का चुकीचं आहे?
कामचुकार कर्मचाऱ्यांना काढणं योग्य होतं.
कामचुकार कर्मचाऱ्यांना काढणं बरोबर होतं ना. जे कामचुकारपणा करत होते, जे 4-4 5-5 दिवस गैरहजर राहत होते, असं कर्मचाऱ्यांना काढणं काय अडचणच नाही ना.
आपलं सरकारनेच बघायला पाहिजे की एक प्रामाणिक माणसाला म्हणजे काढून दुसऱ्या ठिकाणी सारख्या बदल्या का करता तुम्ही? एका ठिकाणी ठेवायला पाहिजे, सुधारणा व्हायला पाहिजे, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे.
PMPMLच्या व्यवस्थापकीय संचालक पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर तुकाराम मुंढेंनी सर्वप्रथम 158 कामचुकार कर्मचाऱ्यांना घरी पाठवलं. मात्र स्वतःला पुणे आणि पिंपरी चिंचवडचे राजकीय कैवारी म्हणून घेणाऱ्या नगरसेवकांनी सर्वात आधी तुकाराम मुंढेंच्या बदलीसाठी राजकारण केलं आणि तुकाराम मुंढेंची बदली होताच कामचुकार कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर रुजू करून घेण्याचा फतवा काढलाय.
सन्माननीय मुंडे साहेबांनी काय केलं की एकतर कुणाचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. अगदी ज्याची ओपन हार्ट सर्जरी झाली, म्हणजे ससूनसारख्या हॉस्पिटलला झाली, ड्युटीवर असताना अटॅक आला, सर्जरी झाली, त्याही माणसाला त्यांनी घरी बसून टाकलं आणि परस्पर कोर्टामध्ये कॅवेट पण दाखल केलं. हे सगळ्या प्रकारनं कोंडी करून कर्मचाऱ्यांना ज्यांना कमी करण्यात आलं होतं त्यांना पहिले आम्ही मॅडमला त्या ठिकाणी सांगितलं, CMDना सांगितलं की पहिले यांना कामावरती घ्या, कारवाई थांबवा असं सांगितलेलं नाही.
मात्र कर्तव्यनिष्ठ आणि धडाकेबाज निर्णय घेणाऱ्या अधिकाऱ्याची झालेली कोंडी पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या रहिवाशांना अजिबात पटलेली नाही.
म्हणजे त्यांच्यावर एक राजकारण केल्यासारखं झालं. राजकीय म्हणजे ते 158 जे भ्रष्ट कर्मचारी होते त्यांना काढलं म्हणून त्या एक इमानदार अधिकाऱ्याला त्यांची बदली करण्यात आली आणि ते जाताच त्यांना म्हणजे कसं झालं, देशात लोकशाही आहे, म्हणजे आता जी लोकशाहीची व्याख्या होती ती म्हणजे कुठेतरी मोडखळीच आल्यासारखी झाली.
नाही, हे चुकीचं आहे ना. जे चांगले एक अधिकारी आहेत असे अधिकारी पाहिजे ना, त्याशिवाय शिस्त लागणार नाही.
तुकाराम मुंढेंसारखा अधिकारी हवा होता.
हो, तुकाराम मुंढेसारखा अधिकारी हवाच होता.
आर्थिक खड्ड्यात अडकलेल्या PMPMLचं चाक बाहेर काढण्यासाठी तुकाराम मुंढेंनी काही धाडसी निर्णय घेतले. त्यातला एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या पास दरात केलेली वाढ. मात्र नगरसेवकांनी या मुद्द्याचं भावनिक राजकारण करण्यातच धन्यता मानली.
ज्येष्ठ नागरिकांना खरं तर पासमध्ये सूट द्यायला पाहिजे याच्या मताशी आम्ही पहिल्या दिवसापासून आम्ही ठाम होतो. ते त्यांनी त्या ठिकाणी तो पास त्यांनी नाकारला होता. असा एक कल्ली कारभार जो मुंडे साहेबांचा चालू होता, ज्याच्या विरोधात गेले वर्षभर आम्ही आवाज उठवला होता, सत्ताधारी जरी असलो तरी, आणि बऱ्याचदा बऱ्याच अंशी त्यांना त्यांचे निर्णय आम्ही मागे घेण्यास सुद्धा भाग पाडले होते.
राजकीय दबावाला बळी न पडता काम करणाऱ्या अधिकाऱ्याची कशी अडवणूक करायची याचं उदाहरणच पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या नगरसेवकांनी घालून दिलंय. मात्र कुरघोडीचं हे राजकारण न समजण्याइतपत पुणे आणि पिंपरी चिंचवडची जनता नक्कीच खुळी नाहीये. पारदर्शकतेचा आग्रह धरणाऱ्या सरकारनं याचा गांभीर्यानं विचार करायलाच हवा. गोविंद वाकडे आणि निखिल करंदीकरसह अद्वैत मेहता, news18lokmat, Pune.